नमस्कार मित्रांनो, LATUR REAL ESTATE SALE आपले स्वागत आहे. आज आपण जी प्रॉपर्टी पाहायला आहोत ती प्रॉपर्टी चांगल्या सोसायटीमध्ये आणि वन गेट कॉलनीमध्ये आहे. ही प्रॉपर्टी अंबाजोगाई रोडला जिजाऊ कॉलनीमध्ये आहे. 30 बाय 45 प्लॉट साईज आहे. हे अंबाजोगाई रोड तुम्ही पाहू शकता, मेडिकल कॉलेजच्या जवळ जिजाऊ कॉलनी. हा मेन रोडपासून अगदी जवळ प्रॉपर्टी आहे. 30 फुटाचा रोड आहे, लेआउट सँक्शन आहे. तर समोरचा जो 30 फुटाचा रोड पाहता तुम्ही, हा 30 फुटाच्या रोडनं आपण मध्ये गेल्यानंतर 30 बाय 45चा प्लॉट पाहायला भेटतो. आता आपण दत्तनगरीच्या जवळ आलो आहोत. आपल्या उजव्या साईडला दत्तनगरी आहे. आजूबाजूची सोसायटी तुम्ही पाहू शकता. हे दत्तनगरी, दत्तनगरीच्या पुढल्या साईडला जिजाऊ कॉलनी. हे मंदिर आहे. लेआउट सँक्शन आहे. ह्या एरियामध्ये 3200 ते 3300 रुपये स्क्वेअर फूट भाव चालू आहे. ओनर अर्जंट विक्री करण्यासाठी फक्त 3000 रुपये रेट दिलेले आहेत. ही जिजाऊ कॉलनी आहे. हा लेफ्ट साईडचा जो रोड जातो हा 30 फुटाचा रोड आहे. आपल्या प्लॉटच्याच बाजूला बांधकामाचं काम चालू आहे आणि समोरच लेआउट, नवीन लेआउट पाहिलेला होता. या लेआउटमध्ये एक वर्षापूर्वी 2800 ते 2900 रुपये स्क्वेअर फूटने प्रॉपर्टी विकलेली गेलेली आहे. हा 30 फुटाचा रोड आहे आपल्या प्लॉटच्या समोरचा. आजूबाजूला घरं झालेली आहेत. आपल्या प्लॉटच्या पाठीमागं पण घरं झालेली आहेत. आपल्या प्लॉटच्या बाजूला हा लेआउट पडलेला आहे आणि पूर्ण प्लॉट सेल आउट झालेले आहेत. आपणाला जर आपल्या प्रॉपर्टीची जाहिरात करायची असेल तर आमच्याशी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. जाहिरात करण्यासाठी आम्ही कुठल्याही प्रकारचे चार्जेस वगैरे घेत नाहीत. प्लॉट, शेत, जमीन, आपली कुठलीही प्रॉपर्टी असेल तर आपण जाहिरात करू. आता आपण आपल्या प्लॉटसमोर आलो आहोत. या तारफेन्सीच्या बाजूलाच आपला प्लॉट आहे. समोरची बाजू जी आहे 30 फुटाच्या रोडला, समोरची बाजू 30 आहे आणि लांबी 45 आहे. बंगलो साईज आहे. हे खूट ते हे बाजूचं खूट हे 30 आणि लांबी 45. ओनरने आपल्या प्लॉटवरती बोर्ड पण लावलेला आहे. पाठीमागे बांधकाम चालू आहे. 30 बाय 45, 7 पाणी आणि लेआउट सँक्शन. आजूबाजूला घरं वगैरे झालेले आहेत. चांगल्या वस्तीमधला प्लॉट आहे. इथून मेडिकल कॉलेज एकदम जवळ आहे. अंबाजोगाई रोड जवळ आहे. 3000 रुपये पर स्क्वेअर फूट ओनर सांगत आहेत. बैठकीला नक्की कमी जास्त होणार आहे. ज्यांना कोणाला हे प्रॉपर्टी घ्यायची असेल किंवा पाहायची असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधा. तुम्ही आजूबाजूचं लोकेशन पाहू शकता. सध्याचे जिजाऊ कॉलनीमध्ये जे प्लॉटचे जे भाव आहे ते 3.5 ते अशा ठिकाणी व्हिडिओसोबत येऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.